मित्रांनो, तुम्हाला तुमचे Instagram account permanent delete करायचे असेल किंवा टेम्पररी बंद करायचे असेल तर अशा पद्धतीने आपण ते करू शकतो. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, प्रथम तुमचा Instagram ID open करून घ्या. यानंतर असा इंटरफेस येऊन जाईल. यानंतर सेटिंगमध्ये येऊन अकाउंट सेंटर या ऑप्शनवर क्लिक करा. यानंतर पर्सनल डिटेल या ऑप्शनवर क्लिक करा. यानंतर अकाउंट ओनरशिप अँड कंट्रोल हा ऑप्शन येऊन जाईल. यावर क्लिक करून डिॲक्टिवेशन ऑर डिएशन या ऑप्शनवर क्लिक करा. यानंतर तुमच्या IDवर क्लिक करा. यामध्ये डिॲक्टिवेट अकाउंट आणि खाली डिलीट अकाउंट permanently हे दोन ऑप्शन येतील. यामध्ये सर्वात खाली क्लिक करून तुम्ही तुमचे अकाउंट परमनंट डिलीट करू शकता. यासाठी खालील पर्यायापैकी एक पर्याय निवडून तुम्ही तुमचे अकाउंट permanently डिलीट करू शकता. हा पर्याय निवडून कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करा आणि तुमचे अकाउंट परमनंट बंद होऊन जाईल. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.